नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या शेताचं जर जुना रेकॉर्ड हवा असेल, सातबारा किंवा फेरफार किंवा इतर भरपूर कागदपत्रे जर आपल्याला हवे असतील तर ज्या कार्यालयात रेकॉर्ड आहे तहसील किंवा इतर कार्यालयात कुठे रेकॉर्ड उपलब्ध असेल त्या ठिकाणी आपल्याला जावे लागतात, त्या ठिकाणी हेलपाटे मारावे लागतात, पैशाचा खर्च करावा लागतो, त्यानंतर परत वेळ वाया जातो. या उलट जर आपल्याला घर बसल्या आपल्या मोबाईलवर, कॉम्प्युटरवर कुठल्याही सालाचा कितीही जुना रेकॉर्ड जर मिळाला तर किती बरं होऊ शकेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच आपण आज पाहणार आहोत मित्रांनो, की कितीही जुना रेकॉर्ड आपल्याला हवा असेल तर आपण तो मोबाईलमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये घर बसल्या मिळवू शकतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मी सॅम्पल दाखवतोय मित्रांनो आपल्याला नमुना कशा प्रकारे. असे जर कितीही जुना जर सातबारा रेकॉर्ड कुठलाही असू द्या, जर आपल्याला हवा असेल तर तो आपण काढू शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपले abhilekh.mahabhumi.gov.in ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचा लिंक मी खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण जर क्लिक केला तरी इथे येऊन आपण पोहोचणार आहात. यासाठी आपण प्रथमतः आला असाल तर या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. यासाठी न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी छोटासा फॉर्म आहे, भरून घ्यायचा आहे. नाव, त्यानंतर आपलं जेंडर, त्यानंतर मोबाईल नंबर, व्यवसाय, जन्मतारीख, पत्ता, त्यानंतर आपण जे लॉगिन ID वापरून लॉगिन करणार आहोत ते लॉगिन ID या ठिकाणी टाकून चेक करायचं आहे अवेलेबल आहे की नाही. त्यानंतर ते अवेलेबल असेल तर पुढे पासवर्डचा ऑप्शन येईल, पासवर्ड टाकून आपल्याला युजर ID password create करून घ्यायचं, तयार करून घ्यायचं. त्यानंतर परत होमवरती आल्यानंतर आपण जो आता युजर ID आणि पासवर्ड तयार करून घेतलेला आहे त्याच्याने या ठिकाणी लॉगिन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, लॉगिन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक डॅशबोर्ड ओपन होणार आहे. आपण या ठिकाणी प्रथमतः पाहूया आपल्याला यामध्ये काय काय मिळणार आहे. रेग्युलर सर्चमध्ये या ठिकाणी आपल्याला रेग्युलर सर्च मिळणार आहे. त्यानंतर कार्ड बेसनुसार आपल्याला सर्च करता येणार आहे. त्यानंतर कार्ड बेस ॲडव्हान्स सर्च आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर रिव्ह्यू कार्ट जे आपण कार्टमध्ये जोडलेलं आहोत ते कार्टमध्ये आपल्याला बघता येणार आहे. त्यानंतर जितके आपण डाउनलोड केलेलं आहे त्याची हिस्ट्री पण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आता रेग्युलर बेस जो आहे रेग्युलर सर्च, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कार्यालय निवडून घ्यायचं आहे. यामध्ये सिटी सर्वे ऑफिस येणार आहे, त्यानंतर डेप्युटी SLR office, त्यानंतर तहसील ऑफिस.
मी या ठिकाणी तहसील ऑफिस सर्च करून घेतोय. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे, कुठल्या जिल्ह्याची माहिती आपल्याला हवं आहे. त्यानंतर यामध्ये तालुका निवडायचा आहे. त्यानंतर गाव, कुठल्या गावातील माहिती आपल्याला हवा आहे ते गाव निवडायचं आहे. त्यानंतर दस्तावेज, या ठिकाणी आपल्याला फेरफार मिळणार आहे सातबारा आणि इनाम पत्रक, यातील कुठलं आपल्याला हवं आहे ते या ठिकाणी मिळून जाईल. <clears throat> मी आता जुनं फेरफार निवडतोय. त्यानंतर या ठिकाणी आपल्याकडे फेरफार नंबर, गट नंबर किंवा काय असेल ते सर्वे नंबर जुनं जे असेल ते आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या गटाच्या संबंधित जेवढे फेरफार असतील आपल्यासमोर उपलब्ध होतील, ते साल वाईज या ठिकाणी येतील आणि या ठिकाणी फेरफार नंबर येतील. आपल्याला जो फेरफार नंबर हवा आहे तो फेरफार आपण या ठिकाणी पाहू शकता. व्ह्यू वरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फेरफार ओपन होणार आहे. याला सध्या थोडं प्रॉब्लेम आहे मित्रांनो, याऐवजी आपण दुसऱ्या पर्यायाने करूया, कार्ड बेसनुसार करूया. या ठिकाणी समथिंग वेंट रॉंग दाखवत आहे, आपण नंतर ट्राय करून बघितला तर ह्या ठिकाणी होऊ शकतं, डाउनलोड होतं या ठिकाणी. आता कार्ड बेसनुसार बघूया. दुसऱ्या पर्यायावरती क्लिक करतो. यानंतर मी जिल्हा निवडून घेतोय, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव, त्यानंतर या ठिकाणी कुठले डॉक्युमेंट्स पाहिजे आपल्याला. या ठिकाणी बघा किती डॉक्युमेंट्स या ठिकाणी आपल्याला जुने रेकॉर्ड मिळतात. या ठिकाणी आपल्याला तहसील कार्यालय कुठल्या कार्यालयातून पाहिजे ते पण यामध्ये दिसतं आपल्याला मित्रांनो. या ठिकाणी फेरफार आहे, सातबारा आहे, 8 आहे. त्यानंतर हे आपण वाचून बघू शकता. यातील कुठलं रेकॉर्ड आपल्याला हवं आहे ते रेकॉर्ड आपण काढू शकता. मित्रांनो, महसूल दप्तर किती आहेत, महसूलमध्ये दप्तर किती आहेत ना, त्या सर्व दप्तरीचे यामध्ये नकले आपल्याला मिळतात. या ठिकाणी मी उदाहरणासाठी बघतो, सातबारा काढतोय जुना एखादा. या ठिकाणी पहा निघालेला आहे. मी एक 1999चा सातबारा बघतोय. मी ॲड टू कार्टवरती क्लिक करायचं आहे आणि हे कार्टमध्ये ॲड होऊन जाईल. रिव्ह्यू कार्टवरती क्लिक केला तर आपल्यासमोर हे कार्ट दिसेल, आपण काय केलेलं आहे. त्यानंतर कंटिन्यू करा, हे दिसेल आपलं आपण काय घेतलेलं आहे कार्टमध्ये. कंटिन्यू केल्यानंतर हे आपल्याला डाउनलोड करता येणार आहे.
मित्र, या ठिकाणी पहा, कंटिन्यू कार्टवरती क्लिक केल्यानंतर मी दोन ॲड केले होते कार्टमध्ये. आपल्याला जो अवेलेबल आहे तो व्ह्यूवरती क्लिक करून बघू शकता आणि हे इन प्रोसेस जे दाखवतं त्याला रिफ्रेश करून आपण व्ह्यू येईपर्यंत रिफ्रेश करू शकता. त्यानंतर आपण हे पाहूया, आता आपल्यासमोर हे उपलब्ध आहे. तर आपण पाहू शकता हे फेरफार, हे सॉरी सातबारा आहे, हे जुनं सातबारा मी काढलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे कुठलाही आपण कागदपत्रे जुना रेकॉर्ड आपण काढू शकता, कुठल्याही वर्षाचा काढता येईल मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ॲडव्हान्स सर्चवर जाऊन पण ऑफिस वाईज आपण सर्च करू शकता या ठिकाणी. त्यानंतर यामध्ये अजून पर्याय येतात, आपण एकदा ट्राय करा, चेक करा आणि डाउनलोड करून बघा. यासाठी कुठला शुल्क लागणार नाही, किती जरी आपण डाउनलोड केला तर फ्रीमध्ये आहे आणि आपण ह्या कागदपत्रे आपल्या माहितीसाठी वापरू शकता मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करून पुढे बेलला क्लिक करा आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.